आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बाजीप्रभू देशपांडे यांनी खिंड कशी लढवली अफजलखानाच्या वधामुळे हाहाकार उडाला होता त्याच्या मागोमाग शिवरायांनी विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळगड जिंकला त्यामुळे आदिलशाह भयंकर चिरला त्याला अन्नपाणी गोरला गेला ना। शिवरायांचा नाश करण्यासाठी त्याने सिद्धीजोहर या सरदाराला पाठवले फार मोठी फौज घेऊन सिद्धीजोहर निघाला फाजल खानही आपल्या बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी त्याच्याबरोबर निघाला सिद्धीजोहर शूर पण क्रूर होता त्याची शिस्त कडक होती त्याने गडाला चौफेर वेळा घातला शिवरायांना गडात कोंडले पावसाळ्याचे दिवस जवळ आले होते पावसाळा सुरू झाला सिद्धी जोहर वेळा उठील असे शिवरायांना वाटले पण पाऊस सुरू होताच त्याने वेळा अधिकच कडक केला गडावरची शिदोरी संपत आली आता काय करावे शक्तीचे काम नाही तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याचे शिवरायांनी ठरवले लवकरच किल्ला स्वाधीन करतो असा निरोप त्यांनी सिद्धीला पाठवला तो खुश झाला त्याने ते कबूल केले वेळेच्या कामाने सिद्धीचे सैनिक कंटाळले होते शिवाजी शरण येत आहे हे ऐकून त्यांना आनंद झाला खाणे पिणे गाणे बजावणे व हुक्का पाणी यात ते दंग होऊन गेले शिवरायांनी वेळातून निसटून जाण्यासाठी एक युक्ती योजली त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार आणि दुसरीतून शिवरायांचा वेश धारण केलेली व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणार दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज दिसणार असल्याने ती पकडली जाणार आणि शिवाजीराजाच पकडल्याचे समजून शत्रू जल्लोष करणार एवढ्यात शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार अशी ती योजना होती त्यासाठी एक बहादूर तरुण तयार झाला तो दिसायला शिवरायांसारखाच होता त्याचे नाव होते शिवा काशीद शिवरायांच्या सेवेतील केशभूषा करणारा तो सेवक होता तो मोठा धाडसी आणि चतुर होता ठरल्याप्रमाणे शिवाची पालखी राज बाहेर पडली रात्रीची वेळ होती धोधो पाऊस पडत होता तरीही शत्रूचे काही सैनिक पहारा देत होते त्यांनी ही पालखी पकडली शिवाजी राजाच पकडला असे समजून त्यांनी ती पालखी सिद्धी जव्हरच्या छावणीत नेली तेथे जल्लोष सुरू झाला दरम्यान शिवराय दुसऱ्या अवघड वाटेने गडाबाहेर पडले सोबत बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे निवडक सैनिक होते सोबत बांदल देशमुख यांची फौजही होती इकडे थोड्या वेळाने शिवा काशीद डाव उघडकीस आला तेव्हा सिद्धीने संतापून त्याला तात्काळ ठार केले शिवरायांसाठी स्वराज्यासाठी शिवा काशीदने आत्मबलिदान केले तो अमर झाला शिवराय हातावर तुरी देऊन निसटल्याचे लक्षात येताच सिद्धी चौताळून गेला त्याने तातडीने सिद्धी मसूद या आपल्या सरदाराला मोठ्या फौजी शिवरायांचा पाठलाग करण्यास पाठवले पाठलाग चालू झाला दिवस उजाडल्यावर त्यांनी शिवरायांना पांढरपानी ओढ्यावर गाठले शिवराया पेचात पडले त्यांनी कशी बशी घोड खिंड ओलांडली चवताळलेल्या सिद्धीचे सैनिक जोराने खिंडीकडे दौडत येत होते शिवरायांना वाटले आता विशाळगड वाटणे कठीण ते बाजीपाला म्हणाले बाजी वेळ आणि बाणींची आहे पुढील वाघ चढणीची मागे शत्रू पाठीवर आता विशाळगड हाती लागत नाही चला शत्रूडा उलटून तोल देऊया शिवरायांच्या मनातील घालमेल बाजीप्रभूने ओळखली खिंडीच्या रोखाने शत्रू चौटाळून येत होता शिवरायांचे जीवित धोक्यात होते सारे स्वराज्य धोक्यात होते बाजीप्रभूने शिवरायांना कळकळीने सांगितले महाराज तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चला उरलेल्या सैनिकांसह मी खिंडीत उभा राहतो महाराज मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल पण स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे गणिबांची संख्या अफाट आहे आपण थोडे आहोत इथे आपला निभाव लागणार नाही तुम्ही इथे थांबू नका आम्ही खिंड रोखून धरतो आम्ही येथे गडावर पोहोचेपर्यंत पर्यंत आम्ही येथे शत्रूला अडवून धरू तुम्ही, तुम्ही प्रभूची स्वामी भक्ती बघून शिवराय गहीवरले बाजीसारखा मोहरा इधेला घालणे त्यांच्या जीवावर आले होते पण त्यांना स्वराज्याचे ध्येय गाठायचे होते त्यांनी मन आवरले शिवराय बाजीला प्रेमाने भेटले व म्हणाले आम्ही गडावर जातो तेथे पोहोचताच तोफांचे आवाज होतील मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघून या बाजी प्रभूला खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळगडाकडे निघाले बाजीने शिवरायांच्या पाठमोऱ्या मूर्तीला लवून मुजरा केला मग त्याने आपल्या हातात समशेर घेतली आणि तो खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला त्याने मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या त्यांना जागा नेमून दिल्या मावळ्यांनी दगडगोटे जमा केले आणि ते आपापल्या जागी तयारीने उभे राहिले खिंडीच्या तोंडावर मावळ्यांची पोलादी फोळी तयार झाली इतक्यात शत्रूच्या युद्ध गर्जना ऐकू आल्या शत्रू खिंडीखाली आला बाजी मावळ्यांना म्हणाला बहादूर मर्दान गेला तरी जागा सोडू नका खिंड चढू देऊ बाजीप्रभू आणि त्याचे मावळे खिंडीच्या तोंडाशी पाय रोवून उभे ठाकले खिंडीतली वाट बिकट व वा नागमोडी होती एका वेळी तीन चार माणसे कशी बशी वर चढू शकत तिकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते विशाळगळाचा पायथा अजून दूर होता गडावर पोहोचण्यासाठी शिवरायांना दीड दोन तास हवे होते तेवढा वेळ बाजीने खिंडून ठेवल्यास शिवरायांचे काम फत्ते होणार होते इकडे खिंडीत शर्तीची झुंज सुरू झाली शत्रू खिंड चढू लागला शत्रूची पहिली तुकडी खिंडीवर येऊन धडकली मावळ्याने शत्रूवर दगडांचा वर्षाव सुरू केला दगडधोंड्यांचा मारा करण्यात मावळे पटाईत त्यांनी सराईतपणे हाणामारी सुरू केली शिवरायांच्या मावळ्यांनी कित्येक गनिमांना टिपले कित्येकांची डोकी फुटली पहिली तुकडी नामोहरम झाली मागे हटली पुन्हा दुसरी तुकडी नेटाने तुटून पडले पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला शत्रू धडा धड कोसळू लागला बाजी बेहोश होऊन ओरडला शाब्बास माझ्या पठ्ठ्या फेका आणखी दगडिमन होऊ त्या जोराचा मारा शाबास तुमची दुसऱ्या तुकडीचा निकाल लागला तिकडे शिवराय विशाळगडाकडे घोडदौड करत होते गडाचा पायथा जवळ येत होता प्रत्येक क्षण महत्वाचा होता विशाळगडाच्या पायथ्याशी शत्रूचा वेळा होता शिवरायांनी आपल्या निवडक साथीदारांसह सा शत्रूच्या मोर्चावर हल्ला चढवला शत्रू बरोबर झुंज देत शिवराय पुढे सरकले ते आपल्या मावळ्यांसह शत्रूची कोंडी फोडून विशाळगडाच्या माथ्याकडे धाव घेत होते इकडे घोळखिंडीत शर्तीची झुंज अजून चालू होती सिद्धीला शोध चिडला होता त्याची तिसरी तुकडी खिंड चढू लागली मराठ्याने शौर्याची शर्त केली शत्रूने बाजी प्रभूवर हल्ला चढवला बाजीला घेरले बाजी, घेर बाजी त्वेषाने लढू लागला त्याने पराक्रमाची शर्त केली बाजीच्या अंगावर अनेक वार झाले जागोजागी जखमा झाल्या अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या तरी त्याने खिंडीचे तोंड सोडले नाही त्याचा सारा देह रक्ताने नाहून निघाला पण तो मागे हटला नाही त्याने मध्येच ओरडून मावळ्यांना सूचना दिली माव्यांनी शत्रूवर निकराचा मारा केला शत्रू हटला बाजीप्रभू घायाळ झाला होता तरीही माव्यांना झुंज चालू ठेवण्यास तो बजावत होता त्याचे सारे लक्ष तोफांच्या आवाजाकडे होते एवढ्यात तोफेचा आवाज कराडला तोफांचा आवाज धारातीर्थी कोसळलेल्या बाजीच्या कानी पडले महाराज गडावर पोहोचले मी माझी चाकरी बजावली आता मी सुखाने मरतो असे म्हणून त्या स्वामी भक्त बाजीप्रभूने प्राण सोडला ही वार्ता विशाळगडावर महाराजांना समजली तेव्हा त्यांना मोठे दुःख झाले आणि ते म्हणाले बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले बांदलाच्या लोकांनी युद्धाची शर्थ केली बाजीप्रभू सारखे के देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले त्या स्वामीनिष्ठांच्या रक्ताने घोरखिंड पावन झाली पावनखिंड या नावानेच इतिहासात ती अमर झाली धन्य ते वीर आणि धन्य धन्य तो बाजीप्रभू